The Daily Update News. यवतमाळ जिल्हा पोलीस विभागातर्फे पोलीस दलामध्ये कार्यरत महिला पोलीस अधिकारी, महिला पोलीस अंमलदार यांच्याकरता जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. आजच्या कार्यक्रमाकरता आरोग्यविषयक मार्गदर्शन करणे करता डॉक्टर ऋषाली गिरीश माने, कायदेविषयक मार्गदर्शन करण्याकरता ॲडव्होकेट सीमा तेलंगे, तसेच शैक्षणिक मार्गदर्शन करण्याकरता IAS अधिकारी लघिमा तिवारी, SDM Mahagaon यांना निमंत्रित करण्यात आले होते. पोलीस विभागामध्ये महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीकरता माननीय पोलीस अधीक्षक साहेब व प्रमुख अतिथी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. आजचे जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाकरता अध्यक्ष पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी सर्व महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रत्यक्ष फील्डवर काम करताना सक्षमपणे काम करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाकरता उपस्थित उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांनी सर्व महिला अंमलदार व महिला अधिकारी यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाकरता यवतमाळ जिल्ह्यातील सर्व महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार हजर होत्या. त्याचप्रमाणे यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथील कार्यालयीन अधीक्षक श्रीमती सुशीला पवार तसेच कार्यालयीन महिला कर्मचारी हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी गुल्हाणे, जनसंपर्क अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ यांनी केले. माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनात कार्यक्रमाचं आयोजन पोलीस निरीक्षक यशोधरा मुनेश्वर, प्रभारी पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन लोहारा यांच्यासह पोलीस कल्याण शाखा प्रभारी अधिकारी अजित राठोड व त्यांची टीम, तसेच पोलीस निरीक्षक ज्ञानदेव देवकते, जिल्हा पोलीस वाहतूक शाखा तसेच त्यांची टीम यांनी केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलिमा सातव भरोसा असेल यांनी मान्यवरांचा आभार व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी सय्यद मथीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.